दिल्लीतील बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर पुण्यातही high alert जारी केलाय. पुणे रेल्वे स्टेशनवर कडक बंदोबस्त तैनात केलाय. स्टेशनवर सुरक्षाही वाढवण्यात आली. शहरातील महत्त्वाच्या संवेदनशील ठिकाणी हालचालींवर लक्ष ठेवलं जात आहे.
City police, dog squad, B D D S.
दिल्लीत झालेल्या स्फोटानंतर पुण्यातीलही सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. मी सध्या उभा आहे पुण्यातील रेल्वे स्टेशनमध्ये, ज्या ठिकाणी आपण पाहतोय की येण्या जाणाऱ्या प्रवाशांची जी आहे ती चेकिंग करून त्यांना आत सोडलं जातंय, त्यांची खरं तर माहिती घेतली जाते. दुसरीकडे दिल्लीतील जे स्फोट झाला आहे त्यानंतर सुरक्षा यंत्रणांना high alert दिलेला आहे. पुणे शहरातील जी संवेदनशील ठिकाणं आहेत त्या हालचालींवर लक्ष ठेवलं जातंय. तर एकूणच पोलीस आयुक्तांनी जे आहेत ते सर्व पोलीस ठाण्यांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. पुणे शहरातील रेल्वे स्टेशन, बसस्थानके, मॉल, थिएटर, धार्मिक स्थळे या ठिकाणी, अ, सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. रेल्वे स्टेशनवरही आपण पाहतोय की या ठिकाणी ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्या सर्व, अ, लोक जे आत जात आहेत त्यांचं चेकिंग केलं जात आहे. दुसरीकडे, अ, जे डॉग स्क्वॉड असतील किंवा इतर जे आहेत त्यांची तपासणी केली जात आहे. लोकांना आत आणि बाहेर येताना त्यांच्या, अ, माहिती घेतली जात आहे. तर त्यामुळं एकूणच या ठिकाणी ही सगळी सुरक्षा यंत्रणा, अ, जी आहे ती अलर्ट झालेली आहे. कॅमेरामन किरण काजळेसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.